दोन्ही बुवांना अगदी मनापासून धन्यवाद देतोय. सुंदर भजनाची सुरुवात अगदी थोडक्या वेळेमध्ये आमच्या सुशांत जोईल बुवानी भजनाची सुंदर सुरुवात केलेली आहे. सुंदर बुवांचा आवाज आहे, गायन सुद्धा सुंदर आहे. तदनंतर आमच्या पारकर बुवानी सुद्धा सुंदर समाज प्रबोधन आध्यात्मिक दाखले देऊन सुंदर भजनाची सुरुवात केलेली आहे. धन्यवाद, दोन्ही बुवांना धन्यवाद देतोय. जे आहे ते आहे, जे चांगले आहे 100% चांगलं आहे, या मानणारा माणूस मी. आता फक्त रवता रवलो विषय रवलो जाकीटाचो बुवा. आधी पहिलं तुमच्याकडे येतं जाकीटाचो विषय माझ्याकडे होता, मी घातलंय, बरोबर. सुशांत जोईल बुवाकडे जाकीट होता तरी घातलंय, आता तुमच्याकडे नाही. बरा नवरात्रीचे 10 दिवस तुमचे फुलं, 200 रुपयाचं जाकीट तुम्ही घेऊ शकत नाही. 200 रुपयाचं जाकीट झाले तरी मी आज 200 देते तुमका बुवा. पारकर बुवा, मी आज तुमका 200 देते, झाले तरी कणकवलीत घ्यावा, पण या नवीन जॅकेट घेऊन जावा, पुन्हा जॅकेट घालून इले असा म्हणा नको. उद्यापासून तुम्ही घालायला, बरोबर. सांगायचा तुका असं का जॅकेटाचं उत्तर दी. अरे बुवा जळाक लागले दोघा भेटी जॅकेटवाले. हे सम्राट असंख्य स्पर्धेमध्ये नंबर इले, बाकी काय ना या कॉमेडी म्हणून बुवा बोलायचा, बाकी असा काय ना. पण असा म्हणा गेला नाही त्या सम्राटवर जरा जोर दिला नाही. हे भजनी सम्राट असंख्य स्पर्धेमध्ये दोन्ही बुवांचे नंबर दिलेले, आमका काय येतं असा बुवा कोण आहे कमी नाही, कोण कमी नाही. बुवांचा जो आवाज लागलो ना मगाशी, जो आलाप मारला पारकर बुवा, काय आवाज लागला एकदम जबरदस्त. एकदा बुवासाठी जोरदार टाळ्या झाले. खर्जा जो लागलो खर्जा, म्हणून मी आता सांगले जरा इफेक्ट द्यावा म्हणून, तो जबरदस्तच खर्जा लागलो. आम्ही चांगला तर चांगलाच म्हणणार बुवा, असं म्हणायचं नाही मी कमी आहे, तुम्ही कमी आहात, कमी आहात. बरं तुम्ही सांगला दिवसभर व्हायच्या गाडग्यावर उभं केलं तर दिवसभर तुम्ही बोलत राहू, आमका जमाता नाही, पण तुम्ही बोलता कमी आहात तुम्ही. कधी कधी आपणच सांगला नाही मी इतको बोलू शकते, दिवसभर बोलू शकते त्या गाडग्यावर उभं राहा, माका नाही जमायचं. निमरात कोण मारा त्याने, निमरात उभं राहा त्या गाडग्यावर कोण इतको बोलत राहा, आपल्या जमाचा नाही. बुवा बोलत राहती, बुवा काही कमी आहे, दिवसभर बोलत राहती. बुवा एक सांगते काय कोण ह्या कमी नाही हय, ह्या पृथ्वी तलावर जो प्रत्येक मनुष्य प्राणी आलेला आहे कोण कमी नाही, प्रत्येक जण आपापल्या जागेवर श्रेष्ठ आहे. सुजित परब बुवा उदय पारकर बुवा होऊ शकत नाही, उदय पारकर बुवा सुजित परब बुवा होऊ शकत नाही, तसेच सुशांत जोईल बुवा सुजित परब होऊ शकत नाही आणि सुजित परब बुवा सुशांत जोईल बुवा होऊ शकत नाही. असा प्रत्येक जण आपापल्या जागी श्रेष्ठ आहे, कोण कमी नाही आहे. आपल्या हाताची पाच बोटं समान आहेत का? असंच का माऊली? अजिबात नाही. प्रत्येक जण आपापल्या जागेला सगळी सेम असते. तर तोंडात हात गेलो असतो, या नाकात गेला, या नाकात गेला असता, या कुकडे उकडे काहीतरी गेला असता. बरोबर परमेश्वराने निर्मिती केलेली आहे प्रत्येक मनुष्याची, आणि कोण कमी नाही. त्यामुळे बुवा असं तुम्ही म्हणू नका की मी कमी आहे, भजनात कमी नाही. तुम्ही अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करा आणि तुम्ही मोठे व्हा, आमच्यापेक्षा सुद्धा मोठे व्हा, अशी मी तुम्हाला विनंती करतो बुवा. बाकी काय नाही, बाकी सुंदर बुवाने सुरुवात केलेली आहे, धन्यवाद. ह्यो गुलाब तसं माका काय बोललो नाही आणि बुवा सुद्धा माका बोलले नाही, पण आपल्या जा वाटला तर आपण बोलला, बाकी काय विषय नाही. बुवा बिंदास तुम्ही ह्याला तुम्ही उत्तर द्या. त्यानंतर काय आहे, ही भजनाची संस्कृती आहे, संस्कृती. बुवानी मागाशी काहीतरी सांगितलं, लहान पोरगे वगैरे, लहान पोरगे वगैरे, लहान पोरगे, लहान पोरगे लय पोचलेले आहेत सध्या. आमच्या ह्या मोबाईल बिबाईल काय नव्हता. आम्ही जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा मोबाईल ह्यो प्रकारच नव्हतो. आता या सगळ्या मोबाईलमुळे सगळा वाट लागलेली आहे. आई शपथ तुमका सांगते, ह्या मोबाईलमुळे. कारण ज्या मोबाईलमध्ये जेवढा चांगला हो, काल एकदा आमच्या वाडीतलो एक पोरगो हा, दुसरीत हा, दुसरी, एवढो पोचलेलो हा, एवढो पोचलेलो हा. त्या दिवशी त्याका म्हणजे आमका ते गुरुजी सांगत हो, काय तुमका परब बुवा सांगा. त्याका आम्ही फक्त विचारलं, अरे बाबा 90 अधिक 90 किती? त्या पोरग्याक बाबल्याक विचारल्यानी, बाबू अरे 90 अधिक 90 किती? त्यांना सरळ सांगल्या एक क्वार्टर म्हणागलो, 90 आणि 90 एक क्वार्टर. म्हणजे एवढे पोर हुशार आहेत आताचे, बरोबर? व्यसनापासून लांब राहावा काय, दारू गुटखा तंबाखू ह्याचा व्यसन करण्यापेक्षा ह्या भजनाचा व्यसन करा, ह्या भजनाचा व्यसन करा. हा संसाररूपी भवसागर तरुण असेच आपोआप जाणार तुम्ही. ह्या भजनाचं व्यसन करा, दारू गुटखा सोडून द्यावं. त्या व्यसना करून आपल्या जीवाची आणि शरीराची हानी होणार. पण भजनाचं जर व्यसन केला ना, आपल्या तरुण जाऊचा, काय कमी पडणार नाही आपल्या बुवा, काही कमी पडणार नाही. म्हणून भजनाचं व्यसन करा. झालं. दुसरी वेळ दुसरं बुवाने बोललं की नवदुर्गा नवरात्र उत्सव या ठिकाणी चालू आहे सर्व ठिकाणी, आणि आज 7वा 8वा दिवस आहे नवरात्रीचा. आणि बुवा काय बोलले, कात्यायत्री देवी 10 रूपं सांगितले त्यांनी, सगळी सांगितली 10 रूपं, 9 रूपं. तर कात्यायत्री नाही, कात्यायनी असं माझ्या माहितीप्रमाणे कात्यायनी, कात्यायत्री म्हटलं बुवा, ठीक आहे, ते बोलताना उगाच ते होतं, पण कात्यायत्री नाही, कात्यायनी ते देवीचं रूप आहे. सहाव्या दिवशी त्या देवीचं नाव आहे. सहाव्या दिवशी ज्या देवीची पूजा करतात त्या देवीचं नाव आहे कात्यायनी. आणि कात्यायन ऋषीच्या पोटी आदिशक्ती पार्वती मातेने जन्म घेतलेला आहे, म्हणून त्याला कात्यायनी नाव पडलंय. बरोबर असं आहे. बाकी काय हवा, ह्या जगात सुखी असो कोण नाही. सुकी भेळ जर सोडली सुशांत बुवा, हे शक्य जावा काय लिहून घेतं मी अजून चांगलाच चालतोय. यातल्या त्याला लिव लिव बाबला फुस बाबला. जगात सुकी भेळ सोडली, सुकी भेळ तर सुखी असो कोण नाही. आणि साधो ढोसो सोडलो, साधो ढोसो खाल्लं कधी? हा, साधो ढोसो सोडलं तर साधो असो माणूस कोण नाही. तू काय मी काय आणि पारकर बुवा साधो कोण साधो नाही होय. सगळे बरेच बोलतले म्हणतले टिळा लावती ह्या लावती कोण आहे ना यांच्या कपाळी टिळा बोलत नाही. त्यामुळे साधो ढोसो सोडलो तर साधो असो कोण नाही. आणि सुकी भेळ सोडली, जगात सुखी माणूस असो कोण नाही. एकच फक्त म्हणजे सुकी भेळ, त्याच्यात काय वाला घालीत नाही, सगळा सुख्या असता. असं विषय आहे. जाऊ दे, ठीक आहे. बाकी तसं काय आम्हाला बुवा बोलले नाहीये. आणि भजन, भजन हे असं माध्यम आहे, मनुष्य जन्माला आला, मनुष्य जन्माला आला की बारसो करतात, बारसो. त्या बारशाक पहिला लागतात हा भजन. कर्म धर्म संयोगात, कर्म धर्म संयोगात जर त्याचा लगीन झाला, लगीन होत नाही आता कोणाचा. इंदुरीकर महाराजांनी सरळ कीर्तनामध्ये सांगून दिलेली आहे काय, 100 जर पोरगे असत तर त्याच्यातले 65% पोरग्यांचा फक्त लगीन होताना 35 जणांचा लगीन नशिबात नाही. आणि ज्यांका लगीन जर करूचा असाल तर त्यांनी मामा हाताशी धरायचो, बरं त्या मामा पोरग्या व्हाया असो विषय आहे. तर कर्म धर्म संयोगात जर त्याचा लगीन झाला तर त्याच्या लग्नात पूजे परमेश्वराचा भजन, जन्मात भजन, लग्नाच्या पूजे भजन. आणि जेव्हा आपण सगळा सोडून जातो या सगळा करतो, या माझा, या माझा, या माझा, या माझा माझा सगळा यमाचा खाजा. आणि जेव्हा या सगळा सोडून जातो तेव्हा कार्यात सुद्धा परमेश्वराचं भजन. भजन कोणाक चुकलेला नाही, म्हणून भजन आपण करूया. बोलतो काय होय, बोलू कोणा शकता. उदय कोणी सांगितल्याने दिवसभर दिवसभर मी बोलू शकतोय, पण भजनात कमी पडाल असं बुवा बोलले. मी काय म्हणतोय, मी भजनात कमी पडायचा नाही, पण बोला कमी पडाल.
धन्यवाद. ठीक आहे, बाकी काय नाही, आपली संस्कृती संस्कार जपायला पाहिजेत. कारण बुवानी सुरुवातीला पांचाळ बुवा, पाटील बुवा, खोमकर बुवा हे भजनाची संस्कृती आपल्याला दिलेली आहे, ती टिकवायची आहे. तेव्हा असे जुने लोक सुद्धा डबल बारी करायचे, तेव्हा तर पारंपरिक चालायचे. आता 20-20 म्हणजे कोणाक वेळ नाही. ह्या चांगला आहे, वाईट नाही, अजिबात वाईट नाही. कारण प्रत्येक दोन्ही बुवांचो गजर झालो का लोक आपले सकाळी कामात धंद्याक जाणार त्यांना जाऊ गया, त्याबद्दल वाद नाही, बरोबर. त्याच्यासाठी हा झटपट होण्यासाठी 20-20. आता पहिले पारंपरिकच बारी व्हायचे आणि लोकांसुद्धा भरपूर असायची, तेव्हा प्रश्न उत्तरे बारी चालायचे. आता हे टाकीत नाहीसो करून असा, पण स्थानाला किंमत आहे. ज्या स्थानामध्ये आपण बसलोय, एखादा साप जर आपल्याला कुठेतरी पांदीत दिसलो, रस्त्यावर दिसलो, झेजरतलो त्याका सोडूचो झेजरणार. पण तोच साप एखाद्या शिवपिंडीवर दिसला तर आपण त्याची पूजा करतलो, बरोबर की नाही? त्यामुळे स्थानाला महत्व आहे. आज या रामेश्वराच्या पवित्र स्थानामध्ये आज आम्हाला तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांनी मानाची गादी, नारदाची गादी दिलेली आहे. कशाला? समाज प्रबोधन आणि त्यातून मनोरंजन, त्यातून मनोरंजन, मनोरंजन आणि भजन करण्यासाठी दिलेलं आहे. बस, बाकी काय नाही. बाकी बुवा काय बोललेले नाही आहेत, मी काय पण जास्त बोलत नाही. पण आता बोला होय, नाही तर म्हणते ह्यो काय बोलत नाही, म्हणून एक कळ काढताय. तीन मित्र असतात, तीन मित्र असतात. एक मित्र काय म्हणता, माझे आजोबा एवढे पोहण्यात पटाईत होत, माझे आजोबा एवढे पोहण्यात पटाईत होत, गंगेत उडी मारतात, यमुनेतून बाहेर पडतात. आजोबांचं पोहण्याचं काय ताकद होती, गंगेत उडी मारल्याने यमुनेतून बाहेर पडतात डायरेक्ट. त्यामुळे तो दुसरं पोरगो, आम्ही पण हे त्रिकुट ब्रह्मा विष्णू महेश, माझ्याकडे जन्मा घालूचा दिलेला सगळा. ज्याका कळलं त्याका हसलो. माझ्याकडे बुवा बोलले, जन्म घालूचा काम ब्रह्माकडे, एका पालन पोषण डाळ बी देऊ कसे वाटत पालन करू सगळ्यांचा, आणि तकडे स्मशान मंत्री सगळ्यांका पोचूचा काम पारकर बुवाकडे दिलेला. तीन मित्र, जसे आम्ही तीन मित्र मी सांगतोय तसे आम्ही तिघ. दुसरा काय म्हणतोय, हे ह्या तर म्हणालो काय नाही, माझे आजोबा एवढे पोहण्यात पटाईत होत, व्हाळात उडी मारतात आणि व्हाळीयातून बाहेर पडतात.
व्हाळात उडी मारतो थेट व्हाळी. त्याबरोबर तिसरो चाळवलो, तो लय पोचलेलो असता, भयानक पोचलेलो. ना नाव कोणाचा घेता रे, भयानक तो लय भयानक पोचलेलो असता. तो म्हणता छे ह्या तर म्हणालो काय नाही, माझे आजोबा एवढे पोवल्यात पटाईत होत बावड्यात उडी मारतात आणि मला कैशातून बाहेर पडत. काय आजोबा कमी होते, आम्ही हो काय पेलं ते डायरेक्ट मला कळशीतून बाहेर पडतं. या बोला बाया म्हणून बोललोय, नाही तर म्हणती ह्याच्यात दम नाही. अरे हा तुम्ही व्हाया असे माणूस बरोबर एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या हो दे, एकदा कडकडाट टाळ्या वाजवा तरी खालास येत घ्या. वा असा बोलत राहायचा मध्ये म्हणजे आमका जरा हुरूप येता. हो काका नमस्कार. आपला विश्वास सुजित परब 98 82 3003. नमस्कार. चला धन्यवाद. या ठिकाणी सुरुवात घ्या. आता कळ काढले कारण प्रत्येकाक बघले कोण बोलाक बघिला त्यांनी बरोबर माझ्यावर घातलेली या. आता बरोबर म्हणताना कळ काढल्याशिवाय हे कोण बोलायचे नाही. म्हणताना खालून कळ कित्या काढा. आता तुम्ही म्हणता हेका काय फुकट आणलो नाही, पैसे घेतलो बरोबर. मनोरंजन हो काय दोघ जण गप रवले. आता शेवटी माझ्या लिहिला माका करूचा लागला, कळ काढलेली आहे. आता पुढे बघते काय हा. चला ध्यानाचा अभंग घेऊया. सुंदर साऊंड सर्व्हिस, सुंदर, क्या बात है, I love you. Sound लागला गाव मजा येते. या ठिकाणी सन्माननीय सिंधुदुर्गातील एक मोठं व्यक्तिमत्व आचऱ्याचे श्री गजानन मेडिकलचे मालक सन्माननीय आमचे विनायक परब काका यांच्याकडून आशीर्वाद रूपी बंद पॉकेट 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाचे ते स्वीकारतोय. लाख लाख आभार मानतोय. धन्यवाद धन्यवाद. पद सारे ग रे ग प. आवाज बसलो रे सुशांत, तो बरंच बसलो आवाज, नाही तर एवढा असता तरी कायली करतो आता जरा कायली हो भैया. ए तुझी सवय मस्त आहे एकदम, कायली करतो भारी, माका जरा बघूक आवडता. नाही बारकर बुवा आता पेवतो व्हायचा जरा. पद सारे ग रे ग प ग रे ग सारे ध सगळं पैसो फिटलो. गरे ग धा प गरे सा रे ध सा. क्या बात. सुंदर ते ध्यान उभे सुंदर ध्यान उभे सुंदर सुंदर उभे करकटेवारी ठेवोनिया, करकटेवारी ठेवोनिया, तुळसी हार. हो तुळसी हार आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार. हो. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर एक राधा एक मीरा, दोनों में श्याम को चाह, अंतर क्या दोनों में चाह में बोलो, अंतर क्या दोनों में चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दर्श दीवानी. सारे ग म प ध प ध प ध प ध नी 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 रा नी रा रा प ध सा रा प ध रे रे ग रे ग रे रा रे रा नी रा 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 प ग रा. कंठी कौस्तुभमणी विराजित, विराजित हो, विराजित विराजित हो तुळशी कासवी माळा, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे अरे ग ब ध ब ध ब ध ब ध ध रे ग ब ध ब ध ब ध ध प ध रे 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 ग रे ग रे ध रे ध ध ध ध ध म ग रे ग रे सा रे याची मना परत फिरा फिरा रे घराकडे आपुल्या. सारे गा ब धा ध ब ध ब ग ब ध धा प ध रे रे ग रे ग रे ध रे ध ध ध प ध ब धा धा प ध ब धा धा धा.
म्हणे
हेची सर्व सुखा, पाहिन श्रीमुख आवडीने, आवडीने. रखुमाई पेरणी करी, रखुमाई पेरणी करी, माझा पांडुरंगा नांगर धरी, माझा पांडुरंगा नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, शेती ही पंढरी. पाहिन श्रीमुख आवडीने, ओ आवडीने, आवडीने. ओ तुळशी हार गळा आवडे निरंतर घेतिया, आवडे निरंतर घेतिया.